तर चालूच आहे आपलं.
मग आता काय करणार?
कधी तुम्ही थांबले तवा.
शेतकरी आला आपल्या सेवेसाठी आपल्याकडं, तर आपण सेवा द्यायची.
हो.
आता काय होतं, शेतकऱ्याला अनेक मार्ग आहेत. जागा आहे, इतर मार्केट आहे.
नाही,
आपल्याला
भरपूर भरपूर आता शेतकऱ्यांचं तसं झालंय.
हां. त्यामुळे आपल्या सेवेत जेवढा प्रामाणिकपणे ठेवून काम करायचं ते करायचं. येतात लोक.
हा, आमचं सजेशन तेच चालू आहे सध्या.
हं.
म्हणजे आम्ही आता मधमाशा पेट्यांचं करतोय सध्या दोन तीन वर्षापासून.
हां. हां.
तेच चालू आहे शेतकरी वर्गाला सध्या. आपल्याला पावसामुळे नुकसान झालं शेतकऱ्यांचं.
हां.
आपण सध्या रेट पण भरपूर कमी करून देतो आता शेतकऱ्यांना.
काय बोलता?
ट्रान्सपोर्टचा खर्चच कमी करून टाकला डायरेक्ट दोनशे रुपयांनी.
म्हणजे आता ती पेटी केवढ्याला तुम्ही देताय?
आपण साडेचार हजाराला इथून मागे ऐकले दोन वर्ष, आता चार हजार तीनशेला देतो.
अच्छा, म्हणजे
दोनशे रुपये पेटीनेच कमी केले शेतकऱ्यांसाठी. म्हणलं चला, सगळं नुकसान झालंय.
कारण कारण ओला दुष्काळ.
हा, मग तेच ना. आता पण इतका पाऊस चालू झाला की आता कळीत सगळे शेतकऱ्यांचे कळीत आहे बागा आणि पाऊस चालू झालाय.
बर.
किती आता चार पाच दिवस झाले सलग पाऊस चालू आहे.
अरे बापरे! नाही, ते शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. आपण सुद्धा आता जे पाहिलं ना, एवढं मे महिन्यापासून जे पाऊस अ, चालू झालाय आणि औषधाच्या फवारण्या वाढल्या, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय.
हो ना.
तर त्याच्यामुळं आपण तीन महिने लगातार पंचवीस रुपये कॅरेटला परतावा.
आम्ही पाहिलं ना स्टेटस तुमचे.
पाहिले का? <chuckles>
हा, दररोज स्टेटस पाहतोय आपले.
दररोज सत्तर ऐंशी.
कुणाच नाही पाहिले तर आधी तुमची पाहतो, मग काय इन्फॉर्मेशन मिळत राहते हो सगळ्या.
<laughs>
<laughs> माझा एक नियमच आहे, म्हणजे असं चार पाच जणांचे स्टेटस दररोज पाहिजे, म्हणजे आपल्याला बाहेरचं ज्ञान भेटत चलतं ना, म्हणजे काय चाललंय बाबा कुठं काय.
हो, हो, हो.
तुमचं पाहिलं मी आणि तुमचं पाहिल्याच नंतर म्हणजे लगेच म्हणलं आपण चला, काय ट्रान्सपोर्टचा खर्च तर होईल, काय शंभर रुपयाने आपल्याला कमी होत्या इकडं तिकडं, मग कमी करून दिलं.
हां. मी तेच आता तुमचं खरं तर अभिनंदन करेल, की शेतकऱ्याला आता जे जे मदत करत, म्हणजे ज्याच्या म्हणजे शेतकरी वर्ग ज्याच्यावरती अ, सहवासात राहून म्हणजे काम करतोय, म्हणजे ट्रान्सपोर्टवाला असेल, औषधवाला असेल किंवा तुमचं आता मधमाशी पालन असेल किंवा गायडन्सवाला असेल, सगळ्यांनी हातभार जर लावला ना आता, तर त्याचं जे झालेलं नुकसान सगळं भरून येणार नाही.
हं.
पण त्याच्याप्रती असणाऱ्या भावना ह्या आपल्या किती जागृत आहेत आणि आपण आपला शेतकरी उभा करण्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी तरी त्याला मदत केली पाहिजे.
हो. हो, मग तेच करतोय ना आम्ही. म्हणलं चला जाऊन द्या, कसं की दोन रुपये आपल्याला कमी होते भेटते, बिझनेस आहे हा चालूच असतं म्हटलं. मी असं स्वतः माझ्या मनाला विचार केला, म्हणलं चला आपण ट्रान्स आम्ही ट्रान्सपोर्टचा खर्च घ्यायचो साडेचार हजार रुपयात.
नक्की, नक्की. हां.
म्हणून म्हटलं चला आपण चार हजार तीनशेतच पोच करू, काय नाही होत.
मला सांगा आता माझं ठीक आहे, आता माझं महाराष्ट्रात लाखो शेतकरी जोडले गेलेले आहेत.
हा.
आज मला लाखो रुपये त्यांच्यामुळं वेळोवेळी मला फायदा होतोय. माझं ठीक आहे, रिस्क पुढं उधारीत वाढती, पण लाखो रुपये त्यांच्यामुळं मला मिळतोय. मी आज दररोज सत्तर हजार, ऐंशी हजार, लाख रुपयापर्यंत माझा परतावा चाललेला आहे.
हो.
हा, मग हे त्यांनी दिलं म्हणूनच मी देतोय. आणि मग त्यांचं जर उभारणी, त्यांच्या उभारणीमध्ये माझा थोडासा हातभार या तीन महिन्यात लागला तर माझ्या मते एक एक रुपयाला सुद्धा आता त्या शेतकऱ्याच्याकडं अं, अवस्था खराब आहे, एक एक रुपयाला किंमत आहे.
त्याच्यामुळेच मी पण तुमच्यासारखाच विचार केला. मी तुमचे स्टेटस पाहिले होते. तुम्ही त्या दिवाळीच्या मला वाटतं आधी का काहीतरी लय दिवस झालं पूर्वी टाकला होता.
दोन ऑक्टोबरला, त्या दसऱ्याच्या टायमिंगला.
हा, राईट राईट. मग मी तेव्हापासूनच मग ती मी म्हणलं चला आपण पण करू म्हणलं आता.
नक्की नक्की करा. उलट मी तर सांगेल, आता मी तुमचं हे कॉल रेकॉर्डिंग म्हणजे जो आता आहे तो रेकॉर्डिंग करून मी माझ्या त्या युट्यूबला पण टाकतो की त्याच्यामध्ये दादा या ठिकाणी बारवकर, हंगेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर, आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे नऊशे अठरा सातशे सहासष्ट सातशे तेवीस एकशे बत्तीस.
हं, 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 हं. हा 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 मग हो. हो, सत्याऐंशी सहासष्ट बहात्तर एकतीस बत्तीस.
हा ठीक आहे. मी मी हा नाही सर, हा बरोबर, ती पहिल्यांदा नऊशे एक्क्याण्णवची लाईन आली होती.
हा हा हा.
हा, सत्याऐंशी सहासष्ट बहात्तर एकतीस बत्तीस या नंबरवर कुणालाही मधमाशा लागल्या तर त्याच्या पेटीमध्ये दोनशे रुपयाची कपात आणि चांगल्या पद्धतीने सेवा.
हो
की तुम्ही शेतकऱ्यांसाठी एक हात मदतीचा ठेवलाय, त्याच्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचं भरभरून प्रेम मिळेल. शेतकऱ्यांचा कुठेतरी हातभार आपण सर्वांनी लावूया आणि शेतकऱ्याला उभा करूया.
हो, राईट राईट.
<laughs>
<laughs> मी आता तुमची भेट घेण्यासाठी मी अविनाश आमचा सगळा ग्रुप येणार होतो, पण म्हणलं आधी चला आपलं पण काम चाललंय, दादांना बोलून बघतो म्हटलं मी काय बोलतात काय नाही.
हा हा.
एकदा स्टेटस वगैरे टाकला तर म्हणलं मला पण फायदा होईल तेवढाच. आणि दादा असं होतंय शेठ, म्हणजे पहिला मुद्दा सांगायचा म्हणजे शेतकऱ्यांना माहिती नाही की पीटी म्हणजे काय आहे, की यांची गरज कशासाठी आहे, पीटी लागती पण ब कुठे मिळते हीच माहित नाही शेतकऱ्यांना.
हम्म हम्म. मी तेच सांगतो, मी वाटलंच तर एकदा तुमच्याकडं पण येईन. ज्यांना गरज आहे त्यांना उलट तुम्ही हा मधमाशी पालनाचा जो व्यवसाय वाढवा. आपल्या लोकांना खूप गरज आहे. मधल्या काळात डिसेंबरमध्ये मधमाशांचा खूप तुटवडा होता, त्यामुळं फ्लावरिंग झालेलं नव्हतं.
हो, राईट राईट.
हा, मला चांगली सगळीकडनं फोन यायचे की शेठ आम्हाला मधमाशीच नाही, त्याच्यामुळे असा असा प्रॉब्लेम झालाय. तर त्यामध्ये मधमाशीची खूप गरज आहे हे त्यातनं जाणवतंय.
हा. तुम्ही कधी वाटलंच तर या, नाही तर वाटलंच मी येतो ऑफिसवर, आपण व्हिडिओ करू एखादा, नाही का वाटलंच तर.
हम्म. नाही नाही करू हो का शेवट हो का, कोणतरी दोन रुपये कमावणार आहे, पण शेतकऱ्याला आज तुम्ही दोनशे रुपये का होईना कमी केले.
हो. हा, मग त्यानं आपलं असं नाही की भाऊ हे औषध वापरा आणि हे होणार आहे, आपलं शेतकऱ्यांसाठीच आहे.
हम्म.
नाही नाही नक्की करू. वाटलंच तर तुम्ही अं, माझ्याकडे येण्यापेक्षा मी तुमच्या मधमाशा पालनाच्या तिथे येतो.
एक कधी या.
तिथून आपण व्हिडिओ बनवू, शेतकऱ्यांना सांगू.
हो.
तुमच्या भागातले शेतकरी वेगवेगळ्या भागातले, आता मी स्वतः आमच्या बागेला जळगावून पेट्या आणल्या होत्या.
आणि मग तेच ना, आता ती तुम्हाला समजा म्हणजे काय एक्स वाय झेड माहित होतं का नव्हतं, पण ते जावंच.
नाही, त्यावेळेस नव्हतं. त्यावेळेस माहिती नव्हतं आणि आम्हाला चाळीस एकर डाळिंब होतं. त्यावेळेस माझी म- कळी सेटिंगला प्रॉब्लेम येत होता.
हो. हं. हा, मग तेच आता म्हणजे आपलं बारामती केविकेत पेट्या नव्हत्या, आता पण नाही इथं.
हा.
मग ते केविकेत माहित होतं पेट्या आहेत हांगेवाडीत, पण नंबरच नाही कोणाकडेच आपला.
हम्म.
मग ते शेतकऱ्याला लागतं, शेतकऱ्या सांगितलं हांगेवाडी तुमचे कोण पाहुणे वगैरे आहेत का? मग त्या शेतकऱ्यांनी काय केलं की त्याच्या दाजींना कॉल केला.
हम्म. हम्म.
त्याच्या दाजींनी दाजींका माझा नंबर नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
मग दाजी म्हणले हांगेवाडीत पेट्या कोण विकतं? ती म्हणले आहे असं बारावकर म्हणून. मग त्यांनी मला फोन केला, त्यांचे दाजी बारामतीहून पेट्या नेण्यासाठी आले आपल्याकडे.
काही अडचण नाही, फक्त तुमच्याकडे लय गिऱ्हाईक आले म्हणून पुन्हा रेट वाढू नका. जगाच्या पेक्षा.
नाही, मी अहो दादा मी तसं करीतच नाही. म्हणजे मी मग तुम्हाला म्हणलंच नसतं मी दोनशे रुपये कमी केलेत.
मी मी तेच सांगतो मी तेच सांगतो उलट अजून व्यवसाय वाढवा. शेतकऱ्यांना अजून पाच पन्नास रुपये अजून कसे कमी करता येईल आणि त्याच्यातनं आपल्याला शेतकऱ्याला न्याय कसा देता येईल.
हा.
आज
हा, मग तेच ना, आम्ही म्हंटल चला आपलं दोनशे रुपये ट्रान्सपोर्टचा खर्च आहे ना, आपण कमी करू, काय होणार आहे आपल्याला.
हम्म.
शेतकरी आज पावसामुळे तुटवड्यात आलाय, मे महिन्यापासून पाऊस चालू आहे, आज पाच दिवस सलग झालं पाऊस चालू आहे.
हम्म.
टो टोटल बागा कळीमध्ये येतं.
हम्म. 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 हम्म.
शेतकरी वर्ग बिचारा मला दररोज कॉल येते सकाळी सहा वाजता, शेठ आता आम्हाला औषध मारायचं होतं, पाऊस झालाय. मी सांगतोय असं असं करा आणि मारून द्या, पण औषध घ्या, कळी गळून देऊ नका.
हम्म.
तुम्ही एवढी प्रेमाने कळी काढली, एवढे भारी बाग आले.
हम्म. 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 नाही, काय अडचण नाही. अं, मी ब- हा ऑडिओ माझ्या युट्यूबवर टाकतोय आणि लवकरच तुमच्याकडं मी अं, तिथे येऊन तुम्हाला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी एक चांगली ताकद मी देण्याचा प्रयत्न करेन.
हा.
पण तुम्ही शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा करा आणि सगळ्यांनी मिळून.
हो. नाही नाही, फायदा शंभर टक्के होणारच, म्हणजे त्याची नाही टेन्शनच नाही राहणार शेतकऱ्यांना.
हं.
फक्त एवढंच मी कॉल केला म्हणलं काय झालंय, शेतकऱ्याला माहितच नाही हो पेट्या कुठे इथं.
मी सांगतो ना, हे बघा, आपल्याच माणसांनी आता दुसऱ्यांनी व्यवसाय करून आपले पैसे नेण्यापेक्षा शेतकऱ्याचा मुलगा व्यवसाय करतोय, त्याला ताकद देणं हे सर्वांचं काम आहे.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. आता मध्ये मग आम्हाला पार मधमाशी मित्र पुरस्कार वगैरे जाहीर झाला होता औरंगाबादला आपल्या.
बर बर.
हो.
नाही, काय अडचण.
आता आपल्या का आता तीनशे दहा पेट्या परवा दिवशीच गाडी खाली जायली, पहिले दोनशे दहाची संपली पण.
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला ते फोटो टाकतो, पॉम्पलेट पण टाकतो, छापलेले आहेत. तसे मी तुम्हाला पाठवले पण होते.
काही अडचण नाही. मी मी येतो घरी, एकदा येतो. तुमचं आमचं जुनं नातं आहे.
हो.
तुम्ही ट्रान्सपोर्ट ट्रान्स
हो, राईट आहे तुमचं. म्हणजे आपलं आता तुम्ही काय घरच्यांच्या लग्नाला येता म्हणजे बाकीचा विषय सोडून द्या.
<laughs> ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करून तिथल्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही चांगला न्याय दिलेला आहे.
<laughs> हो.
हम्म.